मित्रांनो नमस्कार. आपण आता हॉस्टेल ॲडमिशनच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत, परंतु विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता आणि कॉलेजेसची ॲडमिशन प्रोसेस लक्षात घेता वसतिगृहाची ॲडमिशन प्रोसेससुद्धा आता थोडी लांबवलेली आहे. म्हणजे आपल्याला मुदतवाढ मिळालेली आहे. म्हणजे सर्वांना जे आपले मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांच्या निवासाची व्यवस्था त्यांच्या कॉलेज मिळण्यावर, त्यांच्या कॅप राऊंडवर, बऱ्याचशा गोष्टीवर अवलंबून असते आणि म्हणून आयुक्तालयाद्वारे मुदतवाढ मिळालेली आहे 16 सप्टेंबर 2024पर्यंत. लवकरात लवकर आपला अर्ज आपण आपल्या Social Justice and Special Assistance डिपार्टमेंटच्या महाराष्ट्र शासनाच्या IT विभागाच्या या वेबसाईटवर करायचा आहे ऑनलाईन अर्ज आणि त्याची हार्ड कॉपी आपण घेऊन त्याच्यासोबत डॉक्युमेंटचा झेरॉक्स पण जोडून तो नजीकच्या वसतिगृहाला जमा करायचा आहे. विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे आपण अमरावती जिल्ह्यासाठी अर्ज करू शकता आणि त्याचे सगळे डिटेल्स या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे आपला फॉर्म भरा आणि आपला प्रवेश हॉस्टेलमध्ये निश्चित करून घ्या. मेरिट बेस अटी शर्ती सर्वांसाठी लागू आहेत आणि त्या सर्वांनी पाळायच्या आहेत. परंतु वेळ न घालवता आता फॉर्म भरणे आणि हॉस्टेलसाठी ॲडमिशनची प्रोसेस कंप्लीट करणे हे सर्वांनी करण्यासाठीच हा व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचतोय. आपल्या मित्रमैत्रिणी आणि इतर सर्व गरजूंपर्यंत नक्की तुम्ही हा व्हिडिओ आणि ही जी वसतिगृह प्रवेश प्रक्रियेची ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्याचा नक्की प्रचार प्रसार करा आणि सर्वांना त्याचा लाभ घेता येईल यासाठी आपण एकत्रित प्रयत्न करूया. सामाजिक न्याय विभाग वसतिगृह विभागाच्या वतीने आपल्या सर्वांना ही आम्ही आवाहन करतोय. धन्यवाद.